मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावानो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भावानो स्वागत करतोय. भावानो दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावानो तुम्हाला माहीत असेल की आपल्या जे भावानो जे तुम्हाला माहीत असेल ओके, कारण की उशीर का झालेला आहे भावानो, कारण की ऑर्डर असल्या कारणाने उशीर झालेला आहे भावानो ओके, कारण की बरेच ऑर्डर होत्या भावानो दोन तीन दिवसामध्ये, त्यामुळे उशीर झालेला आहे भावानो व्हिडिओ येण्यासाठी. तरी पण तुम्ही भावानो व्ह्यूज पण आणत नाही भावानो ओके, तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो तरी पण व्ह्यूज येत नाही, तर भावानो व्हिडिओ करण्याची भावानो इच्छा होत नाही, लक्षात ठेवा ओके. जर तुम्ही रेग्युलर व्ह्यूज घेऊन आले तर कडक डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला केलेला आहे. आज आपण केलेला आहे कडकमध्ये सांगून देतो तुम्हाला म्हणून कडक अशी लग्नपत्रिका पी एल पीमध्ये full to editable banner design करू शकता तुम्ही, जर तुम्हाला जर ऑर्डर आली ओके. प्रिंटिंग बॅनर डिझाईनसाठी भावानो ही व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा ओके, किंवा पत्रिकेसाठी पण व्हिडिओ आहे, दोन्ही फाईल तुम्हाला याच्यामध्येच भेटणार आहेत, लक्षात ठेवा. पी एल पी आहे भावानो, लक्षात ठेवा, ती पी एल पीमध्ये तुम्ही बॅनर किंवा पत्रिका लग्नपत्रिका डिझाईन करू शकता. Full to editable P L P फॉन्टसह मी तुम्हाला प्रोव्हाइड केले, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे ओके. हे जे बॅनर आहे भावानो तुम्हाला सांगू देतो, सिम्पल बॅनर टाईपमध्ये पण केलेलं आहे, सिम्पल लग्नपत्रिका टाईपमध्ये पण केलेलं आहे. जर तुम्हाला बॅनर प्रिंट करायचं असेल तुम्ही करू शकता, सेम साईज असणार आहे. साईज फक्त काय करायचे तुम्हाला इंचेस टू पिक्सल कन्वर्ट करायचे. तुम्हाला जर सर्च म्हणजे जर तुम्हाला क्लायंट वगैरे जर आले, जर तुम्हाला सांगितले त्यांनी भावानो मला बारा बाय दहाची म्हणजे बॅनर पाहिजे, बारा बाय दहा म्हणजे बारा फूट इंटू दहा फूट ओके. तर दहा फूटला काय करायचं तुम्ही इंचेसमध्ये कन्वर्ट करायचं. इंचेसमध्ये कन्वर्ट करायच्यानंतर जे इंचेस येतील त्या इंचेसला पिक्सलमध्ये कन्वर्ट करायचं, किंवा डायरेक्ट तुम्ही फीट टू पिक्सल पण कन्वर्ट करू शकता. ते कन्वर्ट झाल्याच्यानंतर इथे साईज आहे माहीत तुम्हाला माहीत असेल इमेज साईज ओके. तर या इमेज साईजवरती जायचं आणि सिम्पल इथे आपली जी साईज तुम्हाला आलेली असेल ती टाकून द्यायची. त्याच्यानंतर जे काय बॅनर होईल ते तुम्हाला असं दिसून येईल, लक्षात ठेवा. ह्याची साईज बघू शकता, आडवी आहे बारा आणि उभी आहे दहा फूट ओके. तुम्ही या म्हणजे कॅनव्हासमध्ये डिझाईन बनवू शकता ओके. ही झाली साईज. त्याच्यानंतर ही जी आजची पत्रिका आपण काय केलेली आहे डिझाईनसाठी, ऑनलाईन डिझाईनसाठी केलेली आहे, म्हणजे लग्नपत्रिका सोशल मीडियासाठी केलेली आहे ओके. तुम्हाला बॅनर प्रिंट करण्यासाठी मी माहिती देतोय ओके. त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे यूज, तुम्हाला दिसत असेल हा एक बॅकग्राऊंड आहे, बघू शकता. आता आपण काय करतो इथे नॉर्मल बॅकग्राऊंड जो मिळेल तो बॅकग्राऊंड याच्यामध्ये ॲड करतो ओके. असं नाही की आता डिझाईन आहे डिझाईनसाठी कोणता बॅकग्राऊंड पाहिजे, जो भेटेल तो ॲड करायचा आणि त्याच्या रिलेटेड डिझाईन चालू करायची ओके. लक्षात ठेवा, जो कोणताही बॅकग्राऊंड असेल त्या बॅकग्राऊंडच्या रिलेटेड डिझाईन चालू करायची ओके. नाहीतर तुम्ही म्हणाल भाऊ मला तो असाच बॅकग्राऊंड पाहिजे आणि मी असेच डिझाईन करेन, असं नाही झालं ओके. जो तुम्हाला मिळेल त्याच्यावरती करायचं आहे ओके. त्याच्यानंतर इथे बघू शकता दुसरा बॅकग्राऊंड, आपण याच्यामध्ये असे बरेच सारे बॅकग्राऊंड ॲड केलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. फाईल जर मोठी असेल तर लक्षात ठेवा त्यामध्ये कडक असे जे काही टेक्स्चर वगैरे आहेत ते अप्लाय केलेले असतात, लक्षात ठेवा ओके.
त्याच्यानंतर हे झालं भावांनो, हा झाला दुसरा. हा आपण काय केलं इथे ॲड केलेला आहे. तो कसा ॲड केलेला आहे तुम्हाला सांगून देतो, कारण की व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला एकदम पूर्ण स्टेप बाय स्टेप समजून येईल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता हा जो आपला व्हाईट पोर्शन आहे त्या व्हाईट पोर्शनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला जो काही कंटेंट असणार आहे तो आपण इथे प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, सेवन्टी फोर त्या कंटेंटमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्व जे काही असेल ते आपण इथे लिहिलं आहे बघू शकता. आता आपण काय केलं आहे, तो कंटेंट एकदम पूर्ण व्हाईट म्हणजे म्हणजे ब्लँक कंटेंटमध्ये आपण काय लिहिणार आहे भावना, हा जो बॉक्स आहे तो बॉक्स आपण इथंच घेतलेला आहे. इथे बघू शकता पिक्सल लॅबमध्ये इथे शेप्स आहेत, या शेप्समध्ये आपण घेतलेला आहे रेक्टँगल. ओके, तो शेप घेऊन त्याच्यावरती आपण काय, तो एकदम प्लेन दिसेल व्हाईट, त्यामुळे आपण काय केलेलं आहे त्याच्यावरती एक कडक असा एक जे पी जी घेतलेला आहे. जे पी जी आहे बघू शकता, डिझाईनचा जे पी जी आहे बघू शकता. हीच जर डिझाईन तुम्ही काय करायचे, स्क्रीनशॉट काढायचा आहे, स्क्रीनशॉट काढून तुम्हाला काय करायचं आहे, गुगलला सर्च करायचे आहे, त्याच्या रिलेटेड बरेच सारे डिझाईन येऊन जातील. ओके, सर्च म्हणून एक तुम्हाला आयकन भेटून जाईल गुगलमध्ये, तिथून तुम्ही काय करायचं आहे, कोणताही पार्ट सर्च करा, तुमचा तुम्हाला त्या रिलेटेड कडक कडक असे बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातील. ओके, तुम्हाला हे कोणी सांगणार नाही डिझाईनमध्ये, लक्षात ठेवा, जे आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. ओके, त्यापैकी हा एक कडक बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल, त्याची आपण ऑपोजिट एकदम मायनस म्हणजे तुम्हाला सांगू एकदम नाही दिसणार अशी केलेली, लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला ज्या समजण्याच्या भाषेमध्ये तुम्हाला समजावून सांगतोय. ओके, लक्षात ठेवा, एकदम बघू शकता एकदम मायनस तुम्हाला दिसतच असेल की नाही मला पण माहीत नाही, पण मला पण एकदम हलकीशी दिसते. ओके, तीच आपण काय करणार आहे ते अंडो करून घेऊया, जे काय केलेलं आहे ते तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे आल्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतोय, हा जो एक फ्लॅग आहे. ओके, तो फ्लॅग आपण काय केला इथे जो कोपरा म्हणजे जो एकदम कोणा तुम्हाला दिसत असेल, ओके, लेफ्ट साईडला वरती टॉपला, त्यामध्ये आपण काय केलं आहे थोडं क्रिएटिव्हिटी केलेली आहे, कारण की तो पोर्शन ना एकदम रिकामी राहतोय, लक्षात ठेवा. रिकामी म्हणजे एकदम ओपन प्लेस, म्हणजे त्यामध्ये काय लिहिण्यासारखं नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणून तो आपण तिथे जो फ्लॅग आहे तो ॲड केलेला आहे. कधी केलेला आहे, सर्व डिझाईन झाल्याच्या नंतर. ओके, तुम्हाला भले तुम्ही आता लेअरमध्ये ओपन करून दाखवतोय, पण जेव्हा डिझाईन झाल्याच्या नंतर मला ते सुचलेलं आहे की आपल्याला तिथे फ्लॅग वगैरे ॲड करायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे. जो आपला कंटेंट आहे लक्षात ठेवा, थोडं ॲ मटेरियल ॲड करायचं, थोडं टेक्स्ट ॲड करायचे. ओके, लक्षात ठेवा, असं स्टेप बाय स्टेप तुम्ही चालत राहील ना कडक डिझाईन करू शकता. इथं बघू शकता रसिका आणि शरद, तुम्हाला माहिती असेल आता भाऊ हे पिक्सल लॅब आहे, त्या पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला समजून येईल की आपल्याला कोणते फॉन्ट किती साईज घ्यायला पाहिजे, कोणते म्हणजे किती दिसलं पाहिजे ते वगैरे सर्व तुम्हाला या पिक्सल लॅबमध्ये दिसून येईल. त्याच्यानंतर पुढे तो जो फॉन्ट आहे तुम्हाला सांगितलं इन्फिनिटी पंचवीस नंबरचा फॉन्ट आहे, तुमच्याजवळ कोणतेही फॉन्ट असू देत त्यामध्ये तुम्ही कन्वर्ट वगैरे करू शकता. ओके, रसिका आणि शरद तुम्हाला दिसत असेल, सिम्पल नॉर्मल रेड कलरचा फॉन्ट कलर दिलेला आहे आपण त्या फॉन्टला. ओके, बघू शकता त्या रसिका व जो नाव असेल त्याच्यावरती आपण क्लिक करूया जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, याच्यावरती क्लिक केला, क्लिक केल्याच्यानंतर इथे भावांनो आवाज ऑन करून व्हिडिओ बघा. बरेच जण काय करतात, बघायचा म्हणून बघतात आणि व्हिडिओ स्किप करत जातात, त्यांना पासवर्ड मिळत नाही. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्येच असतो, लक्षात ठेवा. ओके, इथे बघू शकता सिम्पल त्याला फॉन्टवरती क्लिक करतो मी आणि पुढे गेल्याच्या नंतर इथे आपण जो कलरचा पोर्शन आहे कलरवरती बघू शकता मी काय केलेलं आहे, रेड कलर इथे अप्लाय केलेला आहे. ओके, इथे बघू शकता कोणताही तुम्ही कलरवरती चॉईस करा, रेड कलर आपण इथे अप्लाय केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल कडकमध्ये पुढे यायचं आहे टेक्स्टमध्ये. इथे बघू शकता आपण काय केलं आहे, त्यांचे जे आईवडिलांची जी नावं असतात ते आपण इथे ॲड केलेले आहेत. बघू शकता सस्नेह निमंत्रण वगैरे जे काय असेल ते इथे तुम्ही ॲड करू शकता. वरती तुम्हाला जागा ठेवलेली आहे. ओके, फोर्टी नाईन. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता रसिका आणि शरद यांचे जे आईवडिलांचे नाव तुम्हाला दिसत असेल, श्री सुभाष विष्णू महालेवर यांचे रा जे काही सुकन्या वगैरे जे काही असेल ते जळगाव वगैरे जे पत्ता वगैरे जे असेल तो आपण इथे ॲड केलेला आहे. जो फॉन्ट आहे तो पोपनीस, एकदम मराठी देवनागरी फॉन्ट आहे, कोणत्याही युनिकोडची गरज नाही आहे. हे पण मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये समजावून सांगतो भावांनो. ओके, कोणीच सांगणार नाही तुम्हाला. त्याच्यानंतर इथे बघू शकता शुभविवाह सोहळा, हे जे कॅलिग्राफी टेक्स्ट आहे बरेच आपण डिझाईनमध्ये वापरलेले आहे. तुम्ही याची बॅनर प्रिंट करू शकता. मी त्या लेवलला डिझाईन केलेली आहे भावांनो, लक्षात ठेवा. बॅनर प्रिंट व म्हणजे आपली लग्नपत्रिका नॉर्मल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण याला अनझूम करूया. अनझूम केल्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर आता याच्यामध्ये जे आपलं मटेरियल राहिलेलं आहे ते आपण इथे ऑन करणार आहे. ओके, इथे बघू शकता मिती मार्गशीर्ष, ओके जे काय असेल ते इथे आपण बघू शकता. आता ह्याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे बघू शकता, तुम्हाला इथं दिसत असेल एकदम कडकमध्ये. ओके, बघू शकता विवाह स्थळ, आता त्यासाठी पण आपण तोच फॉन्ट वापरलेला आहे. रसिक आणि शरदसाठी जो फॉन्ट आहे तोच विवाह स्थळसाठी आहे. मी याला टेक्चर मारलेला नाही आहे. टेक्चर जर मारला तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की बाबा ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो, म्हणजे एकदम तुटक तुटक रेषा दिसून येतात. ओके, त्यामुळे मी आपण ग्लिचचा रेषा नाही मारलेला आहे, म्हणजे ग्लिच म्हणजे जो टेक्चर मारलेला नाही आहे त्या कारणाने ग्लिच येतो म्हणून. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता क्रिएटिव्हिटी आपण केलेली आहे. खाली बघू शकता गणपती बाप्पांचा फुल ॲडेबल जे काय असेल ते आपण इथे आता ॲड करणार आहे. ओके, जे हळदी कुंकूचे आपण फोटो वगैरे ॲड करून घेऊया, जेणेकरून तुम्हाला पूर्ण क्रिएटिव्ह दिसून येईल. इथे बघू शकता. ओके, बघू शकता झूम करतोय आपण. विवाहस्थळ वगैरे तुम्ही बघू शकता जे काय असेल ते हळदी समारंभ बघू शकता आपण कोणत्या म्हणजे जागेवरती लिहिलेलं आहे. जे तुम्हाला मटेरियल्स मी सांगितलं होतं मॅटर आपल्याला लिहायचं आहे. इथं बघू शकता जी नावं वगैरे असेल ते तुम्हाला इथं पाहायला भेटेल. गणपती बाप्पांचा वगैरे फोटो वगैरे इथे ॲड केलेले आपण. इथं वरती तुम्हाला स्पेस भेटून जाईल. चिरंजीवचे सखा वगैरे आपण सर्व ॲडेबल याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. नसेल पाहिला व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहेत भावांनो. ओके, बघू शकता फुल टू कडक अशी लग्नपत्रिका. परत इथे बघू शकता तुम्हाला आता पी एन जीमध्ये काय काय ॲड केलेलं आहे. इथे बघू शकता कडक असा फोटो भावांनो ॲड केलेले आहेत. इथे बघू शकता जसं की तुम्हाला ऑर्डरसाठी येतील, हे आपण सॅम्पलसाठी डिझाईन केलेले आहे भावांनो, लक्षात ठेवा. ओके, फोटो तुम्ही पण ॲड वगैरे करू शकता तुमच्याजवळ जर कोण असेल तर. ओके, त्यांच्यानंतर तुम्हाला ऑर्डर तर येतीलच भावांनो. ओके, खाली बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता मोराची पी एन जी तुम्हाला इथे दिसत असेल, ती पण भावांनो जे पी जी आहे. त्या जे पी जीला पण पी एन जीमध्ये पे आपल्या पिक्सल लॅबमध्येच कन्वर्ट केलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, फोर्टी सेवन. त्याच्यानंतर इथे पुढे यायचं आहे. बघू शकता वरती आपण इथे महाले आणि साळुंके हे जे काही त्यांचे आडनाव असेल ते आपण ॲड केलेले आहेत. इथे बघू शकता सस्नेह निमंत्रण प्लस आता राहिले भावांनो इथे राहिलेलं आहे शेवटला निमंत्रक. ओके, जे निमंत्रक जे असणार आहे ते आपण इथे ऑन करून घेऊया. ओके, समस्त निमंत्रक ती आपण काय करणार इथे बघू शकता लिहिलेलं आहे निमंत्रक समस्त महाले व परिवार. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.